नमस्कार, TimewithRupaमध्ये मी रुपाली सगळ्यांचं स्वागत करते. दिवाळी स्पेशल पाकातले रव्याचे लाडू आज आपण इथे बनवत आहोत. तर रेसिपीला न थांबता लगेचच सुरुवात करूया. इथे अर्धा किलो रवा घेतलाय, बारीक रव्याचा वापर करते. वाटीने मोजला तर 3 वाटी रवा आपण घेतलाय आणि 1 वाटी आपण पातळ असं साजूक तूप वापरतोय. जाडबुडाच्या कढईमध्ये मध्यम आचेवरती मी इथे तूप आणि रवा दोन्ही एकत्र काढून घेतेय आणि जवळजवळ 12 ते 15 मिनिटं छान असं लो ते मीडियम फ्लेमवरती हे सगळं आपण भाजून घेतोय. हलका गुलाबी रंग येईपर्यंत आणि छान सुगंध सुटेपर्यंत आपल्याला हा रवा जो आहे तो भाजून घ्यायचा आहे आणि मग स्वच्छ ताटामध्ये आपण हा रवा जो आहे तो बाजूला काढून ठेवतोय. लाडूचा महत्त्वाचा पार्ट म्हणजे आपण आता पाक बनवून घेतोय. तर या पाकासाठी मी 1.5 वाटी साखरेचा वापर केलाय आणि 0.75 वाटी आपण इथे पाणी वापरणार आहोत. परत त्याच कढईमध्ये आपण दोन्ही गोष्टी काढून घेऊया आणि सतत या आपल्याला ढवळत राहायचंय. काही मिनिटातच साखर विरघळते आणि काही मिनिटातच लगेच या पाण्याला उकळी येते. उकळी आल्यानंतर चमचा जो असतो तो आपण वर धरायचा आणि शेवटचा थेंब जो असतो त्याला एक तार दिसते, इतपत आपल्याला हा पाक शिजवून घ्यायचा. लगेच गॅसची फ्लेम मी बंद केली आहे. यामध्ये ड्रायफ्रूट आणि वेलची पूड घालून घेतली आहे. रवा जो आहे भाजलेला तोही यामध्ये सगळा काढून घेतेय. सगळं छान एकत्र करून एक 10 मिनिटासाठी फक्त आपण हे सगळं झाकून ठेवतोय. 10 मिनिटानंतर छान असं आपलं इथं मिश्रण तयार होतं. ते मिश्रण हाताने एकत्र करून घ्यायचं. जरूर असेल तरच 2 चमचे दुधाचा इथं वापर करायचा आहे. छान मिश्रण आपलं इथं तयार झालेलं आहे. मस्त खव्यासारखं इथे आपल्याला हे मिश्रण दिसतंय. लाडू वळून घ्यायचे, छान मनुका लावून घेतलाय. पाक जर कच्चा राहिला तर रव्याचं मिश्रण हे परत एकदा छान परतून घ्यायचं आणि पाक जर घट्ट झाला तर मिश्रण जे आहे ते मिक्सरला लावून बारीक करून घ्यायचं. लाडू छान वळता येतात. लाडूचं साहित्य जे आहे ते एकाच वाटीने आपल्याला मोजून घ्यायचं आहे. त्यानंतर लाडू जे आहे बनवताना दुधाचा जास्त वापर करायचा नाही, नाहीतर लाडू लवकर खराब होतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट्स करा. इन्स्टा पेज फॉलो करा. भेटूया नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.